माध्यमातून
केलाय.
तुला ना.
सर, आपण या ट्विटबद्दल काय आपली पहिली प्रतिक्रिया?
काल आम्हाला एका सूत्राच्या आधारावरती एक व्हिडिओ भेटला. त्या व्हिडिओमध्ये या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीनं एक अघोरी विद्येला प्रोत्साहन दिलेला तो व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की संविधानिक पदावर बसलेला व्यक्ती जे बाबा बुवा आहेत त्यांच्याकडनं ती पूजा करून घेत आहेत. परवा दिवशी वसंत मोरे यांच्याकडनं एक व्हिडिओ ट्विट झाला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा ते एक हवन करताना आपण पाहिलेले आणि कालच्या व्हिडिओमध्ये जे बाबा आहेत ते कुठल्या मंदिरातले पुजारी दिसत नाहीत, तर ते बाबा एक वेगळ्या विद्येनं पारंगत असलेले बाबा हे त्या पूर्णपणे व्हिडिओमध्ये दिसत आहेत. आमचं म्हणणं हेच आहे, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीकडून अशा विद्येला प्रोत्साहन दिलं जात असेल तर ते चुकीचं आहे आणि कायद्यानुसार तो गुन्हा आहे. आमची शिंदे साहेबाला विनंती आहे की त्यांनी याच्यावरती योग्य तो निर्णय घ्यावा. भरतशेठ गोगावले यांनी अनेक धार्मिक स्थळावर भेट दिल्याच्या नंतर त्यांच्या मनातली इच्छा बोलून दाखवत असताना अनेक वेळा म्हणलेले की मी देवाला साकडं घातलेले, देवाकडे प्रार्थना केलेले, मला पालकमंत्रीपद भेटावं. आमचं त्याबाबत आक्षेप नाही. म्हणजे पालकमंत्री पदासाठी साकडं घालणं, प्रार्थना करणं चुकीचं नाही, परंतु पालकमंत्रीपदासाठी अशा पद्धतीच्या विद्येचा वापर करणं हा चुकीचा आहे, कायद्यानुसार गुन्हा आहे. शिंदे साहेबाला एवढीच विनंती आहे की त्यांनी याच्यावरती योग्य तो निर्णय घ्यावा.
आता तुम्ही व्हिडिओ ट्विट केला, तुम्ही म्हणला हे सगळं अघोरी प्रकार सुरू आहे. आता महाराष्ट्रामध्ये तुम्ही सत्ता म्हणताना म्हणला की कारवाई व्हायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुढाकार घेणार आहे का? तुम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी प्रयत्न करणार आहे?
भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे सदस्य या बाबतीत योग्य ती दखल घेतील. जर त्यांनी दखल नाही घेतली तर पुढचं पाऊल मात्र आम्ही नक्की उचलू. आमचा विश्वास पूर्णपणे त्या समितीवरती आहे. ते समितीचे लोक योग्य ती कारवाई घेतील. स्वतः शिंदेसाहेब पुढाकार घेऊन याच्यामध्ये मला वाटतं योग्य ती कारवाई करतील, त्याची चौकशी करतील. कारण त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे ते म्हणतायत की मी पूजा करत होतो, तिथं कुठंही मंदिर दिसत नाही, तिथं कुठेही देवाचं दिसत नाही. परंतु आपण जर तो व्हिडिओ व्यवस्थित झूम करून बघितला, आजूबाजूचं साहित्य जर बघितलं तर ते एका वेगळ्या पूजेचं साहित्य आहे हे त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसून येईल. मग ती पूजा नेमकी कशाची होती, कशासाठी केली होती, याचं उत्तर भरतशेठ गोगावले यांनीच महाराष्ट्राला द्यावं.
तुम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तुम्ही जाणार अंधश्रद्धा.
मी महायुतीमध्ये जरी असलो तरी महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, एक सगज नागरिक म्हणून मला कुठंतरी वाटतंय की अशा अंधश्रद्धेला संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीकडनं अशा पद्धतीचं प्रोत्साहन देणं चुकीचं आहे. हा प्रश्न महायुतीचा नाही तर महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मी तो व्हिडिओ त्या ठिकाणी टाकलेला आहे.
तुम्ही सजग नागरिक म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन सजग नागरिक म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत कारवाई व्हावी यासाठी तुम्ही का पुढाकार घेत नाही?
अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तुम्ही जाणार आहात का? अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तुम्ही जाणार आहात? महाराष्ट्रामध्ये जादूटोणा विरोधात कायदा देखील.
हे बघा, आम्ही पहिला सुरू शिवसेनेचे नेते, त्यांच्या पक्षाचे प्रमुख म्हणून शिंदे साहेबाकडे अशा पद्धतीची तक्रार करणार आहोत. अंधश्रद्धा निर्मूलनवाले माझ्याशी संपर्क त्या एका कुणातरी व्यक्तीने साधला होता. ते सुद्धा म्हणले की आम्हाला तो व्हिडिओ पाहिजे. मी त्यांना व्हिडिओ तो पाठवला, त्याबाबत ते सुद्धा पाऊल उचलणार आहेत. जर त्या ठिकाणी काही पाऊल उचललं गेलं नाही तर आमच्याकडनं ते पुढचं पाऊल उचललं जाईल.
पालकमंत्रीपदासाठी हा व्हिडिओ होता असं पण तुम्ही त्या ट्विटमध्ये म्हणताय. कधीचा तो व्हिडिओ आहे? कधी ही पूजा घातली गेली?
मला माझ्या सूत्राकडनं जे सांगण्यात आलेलं आहे, पालकमंत्रीपद भेटावं यासाठी ती पूजा 1 ते 1.5 महिन्यापूर्वी केली गेलेली ती पूजा आहे आणि ती पूजा फक्त आणि फक्त पालकमंत्रीपद भेटावं यासाठीच केली गेलेली आहे. आम्ही अधिकची माहिती घेतो की त्या ठिकाणी कुठला बळी वगैरे दिला गेलेला आहे का. तशा पद्धतीची माहिती आल्याच्या नंतर आपल्याकडे ती पोहोचवली जाईल. परंतु आमचा प्रश्न हाच आहे, आमचं म्हणणं हेच आहे की संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीकडनं पुरोगामी महाराष्ट्रातल्या अशा पद्धतीचं कृत्य हे चुकीचं आहे, त्याच्यावरती कुठेतरी कारवाई व्हायला हवी.
भरत गोगावलेंना मंत्रिपदावर हकललं पाहिजे का? कारण संजय राऊतांनी आता तशी मागणी केली, तुमची मागणी काय?
बघा, आमचं म्हणणं हेच आहे की आमची शिंदे साहेबाकडे याबाबतचं आमचं म्हणणं मांडू. एकनाथरावजी शिंदे साहेब त्या पक्षाचे प्रमुख आहेत, त्याबाबतचा निर्णय ते घेतील. परंतु संविधानिक पदावर बसून असं करणं चुकीचं आहे, हे आम्ही
भरत शेठ यांनी केलेला युक्तिवाद जो आहे, त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की मी एक नॉर्मल पूजा केलेली होती आणि जर मी अघोरी पूजा करत असेल तर मी स्वतःचा व्हिडिओ कशाला तयार केला असता? हे कितपत पटतं तुम्हाला?
तुम्ही जर बघत असाल, आपण सर्वजण मंदिरात जाणारी लोक आहोत, वेगवेगळ्या पूजा करणारी, धर्म मानणारी लोक आहोत. कुठलाही पुजारी तशा पद्धतीचं वस्त्र परिधान करत नाही. जे मंदिरातले पुजारी असतात त्यांची वेशभूषा, त्यांचं राहणीमान हे आपण पाहिलेलं आहे. त्या ठिकाणी जे पुजारी किंवा जे काही साधू, जे काही बाबा बुवा बसलेले आहेत, त्यांचं जर तुम्ही पूर्ण वेशभूषा पाहाल तर ते एका वेगळ्या विद्येनं पारंगत असलेले ते पुजारी आहेत. ते ज्या म्हणतायत की मी पूजा करत होतो, त्या ठिकाणी आजूबाजूला कुठेही तुम्हाला ना देवारा दिसेल, ना मंदिर दिसेल, ना देवाची मूर्ती दिसेल. मग नेमकं त्या ठिकाणी कसली पूजा चालू होती? आणि आपण जर तो व्हिडिओ पाहिला तर त्या व्हिडिओमध्ये झूम करून पाहिल्याच्या नंतर वेगवेगळी साहित्य दिसत आहेत. ते साहित्य देवाच्या पूजेचे नाहीत, ते साहित्य एका वेगळ्या पूजेचे. ते कशासाठी तिथं आणले गेले होते, कोणासाठी आणले गेले होते, याचा खुलासा भरत शेठ यांनी करावा.
नाही, याच्यामध्ये दोन मुद्दे उपस्थित होतात. अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांचं असं म्हणणं आहे की अघोरी पूजा तिथे बळी दिला जातो असं काही दिसतंय त्या व्हिडिओमध्ये असं वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट की या सगळ्या गोष्टीमध्ये पालकमंत्रीपदासाठी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं पहिल्या दिवसापासून भूमिका घेतलेल्या पालकमंत्री पदाच्या बाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जो काही निर्णय घेतील तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मान्य असेल. शिवसेनेकडनंच मित्रपक्ष म्हणून वारंवार उल्लंघन केलं जातंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेबावरती खालच्या पातळीवरती पालकमंत्री पदावरनं टीका टिप्पणी केली जाते. आम्ही कधीही कुणाबद्दलही अपशब्द वापरलेला नाही. आमच्याकडनं नेहमी मुख्यमंत्री घेतलेल्या निर्णयाचं स्वागतच आहे अशा पद्धतीचे विधानं केली गेलेली आहेत. आमची अपेक्षा पालकमंत्री पदाबाबत आहे का, तर 100% आहे, परंतु जो निर्णय मुख्यमंत्री घेतील तो आम्हाला मान्य आहे. त्यांच्याकडनं वारंवार केलं जातंय. त्यांच्याकडनं भरत शेठकडनं अनेक ठिकाणी वक्तव्य दिलेली आहेत की ज्या ठिकाणी मंदिरात गेल्याच्या नंतर पालकमंत्री पदासाठी साकडं घातणं, वेगवेगळ्या महाराजांच्या इथं जाऊन प्रार्थना करणं, हे भरत शेठनं स्वतः बोलून दाखवलं. आमचं म्हणणं हेच आहे की त्या ठिकाणी जी पूजा केलेली आहे ती फक्त आणि फक्त पालकमंत्री पदासाठी केली गेलेली आहे, अशी आमच्याकडे माहिती काही लोकांकडनं आली. त्याच्याबाबत बळीचा तुम्ही जे उल्लेख केला त्याच्यात आणखी एक व्हिडिओ काही दिवसांनी मी तुम्हाला दाखवतो, माझ्याकडे तो व्हिडिओ पण येतोय. त्या ठिकाणी आणखी कशी पूजा झाली, एखादी व्यक्ती पूजेला बसल्याच्या नंतर आपण पण घरात पूजा करतो, पूजा करत असताना पूजेचे काही नियम असतात. भरतशेठ ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी बसले तिथं मला वाटतंय का वेगळ्या पूजेचा नियम जो आपण अघोरी पूजा म्हणलं जातो तशा पद्धतीची पूजा करताना त्या ठिकाणी ते दिसत आहेत. मला एकंदरीत हे सर्व जे काही त्यांनी केलेलं आहे फक्त आणि फक्त पालकमंत्री पदासाठी केलेलं आहे असं यावरनं दिसून येतंय.
सूरजजी, तुम्ही म्हणताय पालकमंत्री पदासाठी ही सर्व पूजा केली, मात्र संजय राऊतांचं असं म्हणणं आहे की हे पालकमंत्री पदासाठी नसून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे यासाठी पूजा केली.
बघा, ते कशासाठी केली, काय केली, आता संजय राऊत साहेबांचं पॉलिटिकली त्यांनी माझ्यापेक्षा जास्त ज्ञान आहे, ते का बोलले मला माहिती नाही, परंतु आमच्याकडे जी माहिती आली आहे त्या माहितीच्या आधारावरती मला माहिती आहे की ती पूजा पालकमंत्री पदासाठी केलेली आहे. कारण भरत गोगावले साहेबालाही माहित आहे, आज भारतीय जनता पार्टीचं संख्याबळ, शिवसेनेचं संख्याबळ, राष्ट्रवादीचं संख्याबळ, त्यामुळं मला वाटत नाही की ती पूजा मुख्यमंत्री पदासाठी असेल. आत्ताच्या घडीला जी काही वादविवाद चालू आहे ते पालकमंत्री पदासाठी चालू आहे, तर ती पूजा पालकमंत्री पदासाठीच त्यांनी केलेली आहे.
दुसरा आता मुद्दा सगळ्यात जास्त चर्चेत होतो तो मालेगाव कारखान्याचा. तिथे काही रात्री जी 1-1 वाजेपर्यंत PDCC bank उघडी होती, त्याच्यामध्ये याद्या होत्या की त्या बँकेमध्ये नसायला हवेत असे आहे आणि हे सगळं अजित पवारांच्या मर्जीने, दत्ता भरणेंच्या कृपेने सगळं घडतंय असे आरोप आता तिथे स्थानिक होत आहेत.
मतदारांची यादी.
बघा, त्या ठिकाणी पुढच्या पॅनलच्या लोकांना पराभव स्पष्टपणे दिसतोय म्हणून अशा पद्धतीचा आरोप त्या ठिकाणी केला जातोय. PDCC bank नाही तर महाराष्ट्रातल्या अनेक बँका आहेत, त्या बँकेमधलं जर कामकाज राहिलं असेल तर मार्चच्या काळामध्ये तर त्या बँका रात्रभर उघड्या असतात. 31च्या आधी अनेक त्यांना बॅलन्स शीट क्लिअर करायच्या असतात किंवा जो आढावा द्यायचा असतो ते काम त्या ठिकाणी कामकाज चालत असतं. काल PDCC मध्ये बँक उघडी होती. बँक उघडी असणं गुन्हा नाही, त्या बँकेतून जर काही चुकीचं घडत असेल तर तो त्या ठिकाणी गुन्हा समजला जातो. त्या ठिकाणी फक्त उघडी होती, लाईट चालू होत्या, याच्यावरनं जर ते वेगळा आरोप करत असतील तर मला वाटतंय त्यांनी पराभव आजच स्वीकारायला हवा. हे सर्व जे काही चालू आहे त्यांना पराभव स्पष्टपणे पुढे दिसतोय म्हणून अशा पद्धतीचे आरोप करून कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना बदनाम करण्याचं काम चालू आहे. त्या ठिकाणाहून कसलाही गैरव्यवहार झालेला नाही. तिथं CCTV footage आहेत, ते पाहू शकतात. कुठल्याही लोकांचं आवक जावक त्या ठिकाणी नव्हती. बँक चालू असणं तो बँकेच्या अंतर्गत विषय आहे. त्या ठिकाणाहून जर काही वेगळ्या घटना घडल्या असत्या तर तो गुन्हा असता, पण तिथं कसलीही गुन्ह्याची घटना घडलेली नाही. हे विरोधकांकडनं पराभव समोर दिसतोय म्हणून एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम चालू आहे.
दादांना 85 वयाचा प्रॉब्लेम काय अशा पद्धतीचा एक सवाल उपस्थित केला जातोय. चंद्रराव तावरेंवर बोलताना आता कुठेतरी विस्मरण होईल, आता कुठेतरी ते त्यामुळे कारखान्याला मला निवडून द्या अशा पद्धतीची एक त्यांची भूमिका पाहायला मिळते. शरद पवारांचंही अशाच पद्धतीने वय काढण्यात आलं होतं. नेमकं काय त्यांना प्रॉब्लेम आहे असा सवाल उपस्थित होतोय.
दादांना 85 वयाचा प्रॉब्लेम नाही, फक्त त्या वयामध्ये शारीरिक क्षमता ही कमी होते. त्या वयामध्ये आपण जे काम करणार आहोत, समाजाला ज्या गतीनं जायला पाहिजे, ज्या गतीनं आपण पुढे विकास कामं केली पाहिजेत ते करता येत नाहीत. आणि अनेक वेळा त्याच वयातल्या लोकांनी स्वतः बोलून दाखवले की माझं वय झाले, मी आता थांबायला हवं, म्हणून तशा पद्धतीचं विधान दादाकडनं केलं गेलंय. स्वतःहून ते कधी बोललेले नाही. त्या व्यक्तीनं जर इच्छा व्यक्त केली असेल माझं वय 85 झालेलं आहे, माझं वय 84 झाले, मी थांबायला हवं, मग त्यांना आठवण करून देणं किंवा त्यांच्या काळजीपोटी एखादे विधान करणं हे काळजीपोटी केलेलं विधान आहे. ह्याच्यामध्ये कुठंतरी ज्या गतीनं विकास व्हावा त्या गतीनं होत नाही म्हणून दादांनी ते केलेले. असं कुणाला कमी दाखवण्यासाठी नाही, तर त्यांच्या ते काळजीपोटी केलं गेलेलं विधान आहे.
सूरजजी, सुरुवातीपासून आपण बघतोय, भरतशेठ तुम्हाला डिवचताय, तुम्ही त्याला प्रत्युत्तर देताय. अनंत परांजपे म्हणतायत थ्री इडियट्स, तुम्ही अघोरी पूजेचा व्हिडिओ व्हायरल केलाय किंवा पोस्ट केलाय. एकंदरीतच महायुतीच्या धर्माला तडा जात नाही का?
महायुतीमध्ये एक समन्वय समिती आहे. ज्या ज्यावेळी महायुतीमध्ये असे प्रश्न उद्भवतात त्या समन्वय समितीकडे ते मांडले जातात आणि त्यातून तो मार्ग निघाला जातो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं कधीही मित्रधर्माचं उल्लंघन केलं गेलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं नेहमीच मित्राचा धर्म पाळण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही एक जरी स्टेटमेंट दाखवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याकडनं, पदाधिकाऱ्याकडनं, नेत्यांकडनं जी मित्रपक्षाच्या भावना दुखवण्याचं काम केलेलं आहे. जर कुणी आमच्यावरती टीका केली, आमच्या नेत्यावरती टीका टिप्पणी केली तर आम्ही प्रतिउत्तर म्हणून त्यांना दिलेलं आहे. आमच्याकडनं कधी उल्लंघन केलेलं नाही. उल्लंघन करण्याचं काम हे मित्रपक्षाकडनं झालेलं आहे. मला वाटतंय मित्रपक्षाचे नेते त्या ठिकाणी त्यांना योग्य तो समज देतील आणि आम्ही आमची बाजू हे त्या समन्वय समितीच्या पुढे नक्की मांडू.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तर तुम्ही शिवसेनेबरोबर एकत्र लढण्यास तयार आहात की आता स्वतंत्र वाट घेतली आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत वरिष्ठ पातळीवरती चर्चा होईल. वरिष्ठ लोक त्याबाबत निर्णय घेतील. वरिष्ठ जे काही निर्णय घेतील ते पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून आम्हाला मान्य असेल.
हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरीके से महाराष्ट्र के कैबिनेट मंत्री के वीडियो आपने किया है, उसका मकसद क्या है और क्या कौन सी पूजा है ये?
महाराष्ट्र के कैबिनेट मिनिस्टर संविधान पद पर बैठकर ये पुरोगामी महाराष्ट्र की जो छवि है, जो महाराष्ट्र ने हमेशा विज्ञानवादी विचार को एक्सेप्ट किया है, उस पर महाराष्ट्र काम करता है, ऐसे एक नेता ने संवैधानिक पद पर बैठकर एक अघोरी विद्या जो महाराष्ट्र में देश में प्रचलित है, उस विद्या का उपयोग करके कुछ पाने के लिए, जो रायगढ़ पालक मंत्री पद है वो पाने के लिए वो विद्या का यूज किया है. हमारा कहना यही है, जो संवैधानिक पद पर बैठकर ऐसे विद्या को जो कानून के तहत गुनाह है, ऐसे विद्या को प्रोत्साहन दे रहे, उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए. उनके नेता ने उनके ऊपर तत्काल एक्शन लेना चाहिए. यही हमारी मांग है.
लेकिन कौन सी पूजा है ये? आपका क्या कहना है?
जिस तरह से वो महाराज दिख रहे, जिस तरह से वो बाबा वहां पर दिख रहे, वो एक अघोरी पूजा दिख रही है. वहां पर वो अगर बोल रहे कि भगवान की पूजा है तो वहां पर कहीं भी भगवान की प्रतिमा या भगवान का फोटो कहीं भी नजर नहीं आ रहा है. वहां के साहित्य देखकर यही लगता है कि वो पूजा एक अघोरी पूजा है, कुछ पाने के लिए वो पूजा की जाती है और ये पुरोगामी महाराष्ट्र में एक गुनाह है और उन्होंने वो काम किया है. हमारी मांग यही है कि शिंदे साहब उसके ऊपर उचित कार्रवाई करें.
सर, क्या आप इसकी शिकायत पुलिस में करेंगे? आप कह रहे हैं कि इस तरह की पूजा करना गुनाह है, तो क्या आपकी तरफ से शिकायत होगी
महाराष्ट्र में अंधश्रद्धा निर्मूलन एक कायदा है और कमेटी है. उस कमेटी के सामने हमारे हम बातें रखेंगे. हमारी पहली बात तो हमारे मित्र पक्ष के नेता शिंदे साहब के सामने रखेंगे और उसके बाद अगर कुछ कार्रवाई नहीं हुई तो अंधश्रद्धा निर्मूलन के पास हम भी जाएंगे.